नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार आणि तुम्हाला आजच्या दिवस आनंदाच्या सुख समृद्धीचे जाव ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, काल एकच ब्लाऊज स्टिचिंग केलं, कारण मिस्टर पण घरी होते, तब्येत पण बरी नाही आहे माझी, त्याच्यामुळे. तर आज हे मला द्यायचे आहे एक वाजेपर्यंत कसंही करून. सकाळी सकाळी बघा आमच्या दरवाजात कसं ऊन येतं. हा पॅसेज आहे माझा. तर बघा सूर्यप्रकाश कसे ऊन देतात बघा, ते छान येतं ऊन. इथं माझ्या मनी प्लांट आहे, बघू शकतात. हां, हे बघा तुम्ही बघू शकतात कसं माझ्या घरात ऊन येतं सकाळी सकाळी. म्हणजे दरवाजामधून माझे सूर्यप्रकाश येतात, बघू शकता तुम्ही. दरवाजामधून माझे कसे सूर्यप्रकाश येतात बघू शकतात. आणि खिडकीमधून पण बघा कसं छान ऊन येतं माझ्या, म्हणजे इथून पण येतात ऊन, बघू शकता. आणि इकडून पण येतो ऊन, बघू शकता. हे बघा, म्हणजे एंट्रीमधून पण येतं ऊन, सूर्यप्रकाश माझ्या घरात ते एंट्रीमधून पण येतात आणि त्याच्या बाजूला खिडकी माझी तिथून पण येतात. आणि ह्या साईडला मी गुलाबाचे त्याचे झाडं ठेवलेले आहेत, तिथून पण येतात, बघू शकतात तुम्ही, बघू शकता. म्हणजे चारी बाजूने माझ्या घरात सूर्यप्रकाश येतात, बघू शकतात.
नहीं, मेरे को भी बाहर नहीं मिलता ना बाबा, बच्चे बड़े हो गए ना मेरे, तीन साल तक ही तो
हे बघा आता वाजत आहे पावणे दहा, बघू शकतात तुम्ही. आणि ना मी उशिराच उठली आज, कारण माझं सगळं अंगांग दुखतंय त्याच्यामुळे. आता बघू काय तब्येत पण माझी काय माहिती. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवीशी वाटली मला, तर हे बघा माझ्या इथं गुलाबाचं झाड आहे. काल मी त्याचा व्हिडिओ बनवला होता, पण त्याचा व्हिडिओ पण कालचा पण टाकते, आजचा पण टाकते, तो का मिक्स करून टाकणार मी. बघू शकता किती छान फुलं आलेले आहेत गुलाबाचे, बघू शकतात तुम्ही. दोन आले आणि बघा दोन आले, बघू शकता दोन आले. वाटलं नव्हतं मला की माझ्या दरवाजासमोर गुलाबाचे फुलं येतील, पण कसं असतं ना, आपण जेव्हा झाडाची निगा राखतो ना तेव्हा या सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. आता मी काय करते, हा महिना पंधरा दिवसातून आठ दिवसातून एकतर यांना असं खोदत असते, म्हणजे माती मोकळी करत असते याची. आणि मेन गोष्ट अशी झाली की बघा जास्वंदीला पण छोटं फुलं आलेलं आहे, बघू शकतात तुम्ही.
हे बघा आलेलं आहे, बघू शकतात तुम्ही. या इथं पण एक फुल आलेलं आहे, तिकडं पण एक फुल आलेलं आहे, बघू शकतात तुम्ही. गुलाबाला किती छान फुल आलेलं आहे. त्याचा व्हिडिओ पण कालचा पण टाकते, आजचा पण टाकते, तो का मिक्स करून टाकणार मी. बघू शकता किती छान फुल आलेलं आहे गुलाबाचं, बघू शकतात तुम्ही. तर चला आता मी चहा पाणी करते आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करते. या मैत्रिणींनो चहा प्यायला मी चहा आणि बिस्किट खाते बघा. मला चहासोबत बिस्किट खायला पाहिजे, म्हणजे काही ना काहीतरी थोडंफार पाहिजेच असतं मला, बघू शकता तुम्ही. तर हा माझ्या सकाळचा चहा नाश्ता असतो मला, म्हणून मी उपवास करत नाही, कारण मला चहामध्ये काही नसलं नाही तर साय तरी पाहिजे. तर मी थैलीचे दूध वापरते आता सध्या, कारण आम्ही रूम शिफ्ट केली तर त्या दुधावाल्याला माहिती नाही की मी इकडं रूम शिफ्ट केलेली आहे आणि तो दूधवाला रात्री येतो, त्याच्यामुळे आता त्याला एकच वेळेस सांगायचे आहे मला, कारण मला थैलीचे दूध सहन होत नाही. तरी पण नाईलाज आहे आता माझा, करू थोडे दिवस ॲडजस्ट.
तर त्यानंतर
तर या तुम्ही सगळेजण चहा प्यायला माझ्यासोबत.
त्यानंतर आपली चालली आहे कामाची सुरुवात ब्लाऊजची. तर मी काय करते बघून घ्या तुम्ही. प्रेस करून घेतलं पहिले ब्लाऊजला, अस्तराला प्रेस करून घेतल्यानंतर पिसाला पण प्रेस करून घेतलं, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर प्रेस केले की ते आज आपल्याला कटिंग करायला चांगलं पडतं. त्यानंतर मग मी कटिंग करायला घेतलं अस्तर, बघू शकतात मी अस्तर कटिंग करते, बघू शकता. आणि अस्तर कटिंग करण्याच्या पहिले मी काय केलं, अस्तर कटिंग करते ना तेव्हा तो पाठीमागचा भाग पहिले कट करते, बघू शकता. तर हे ब्लाऊज आहे अडोतीच्या छातीचे, त्याची पूर्ण उंची आहे चौदा प्लस एक इंच, म्हणजे पंधरा उंचीचे ब्लाऊज. आणि अडोतीच्या छातीची पूर्ण उंची घेतली आणि त्यानंतर मग छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच घेतलं, तुम्ही दीड इंच दोन इंच तुमच्या आवडीप्रमाणे. आणि परत या साईडला पूर्ण उंची लावून घेतली आणि त्याचा सरळ मार्किंग करून घेतली, सरळ रेष आखून घेतली, देख सकते हैं आप सरळ. फिर आगे मैंने अढ़ाई इंच लगाया, फिर उधर सवा तीन लगाया बीच में, मतलब शोल्डर पूरा मेरा पौने छः इंच का है. म्हणजे मी शोल्डर पूर्ण पावणे सहा इंचाची घेतले, मुंडा लिया छः इंच का, देख सकते हैं आप. मुंडा लिया मैंने छः इंच और है ना, हाँ इधर से भी मुंडा मैंने छः इंच लिया और दोनों साइड से सेम सेम लिया मैंने. आणि इकडून पण मी सहा इंच घेतलं. आणि आपण जर पूर्ण असा असा मुंड्या जर बरोबर घेतला ना तर आपला चौकोन छान येतो आणि फिटिंग पण छान बसणार. आणि खाली कमरेचा चौथा भाग प्लस अडीच इंच असं घेतलं मी बघा. आणि त्याचा ना सरळ रेष आखून घेतली, त्याचा चौकोन करून घेतला. शोल्डर मुंडा आणि छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच याचा मी चौकोन करून घेतला. आणि खाली परत मी कमरेचा भाग, कमरेला खाली सरळ रेष मारून घेतली, बघू शकता. आणि मुंड्याकडून लावला मी दीड इंच, बघू शकता. आणि मुंड्याचा निम्मे भाग करून मी असा आकार केला, असा आकार केला की छान आकार बसतो.
बघू शकता तुम्ही. आणि मी कटिंग करायला घेतला. आणि ह्या ब्लाऊजचा गळा आहे खूप मोठा, म्हणजे पाठीमागचे गळा एवढा मोठा आहे ना की फक्त आपल्या हाताचे तीन उंगली एवढा मोठा गळा येतो. आणि माझ्याकडे तसेच कस्टमर आहेत जेणेकरून खूप मोठे मोठे, कोणाकोणाचे दोन उंगलीचे गळे असतात माझ्याकडे असं आहे. आणि त्यानंतर मग मी एक पट्टी कटिंग करायला एक पट्टी घेतली, बघू शकता. एक पट्टी घेतली मी चार इंचाची आणि कमऱ्याचा चौथा भाग साडेतीन इंच घेतला आणि साडेतीन इंच घेतला, त्याला आकार देऊन घेतला, बघू शकता. आणि ते पण कटिंग करायला घेतले. आणि मी कोणत्याही मापाचे कपडा ब्लाऊज असो, मी मशीनवरच्याच ब्लाऊजवरती कटिंग करते. खाली कटिंग करायला ना मला जमत नाही. जर मी जास्त थकलेली असते काही असलं तर मग मी खाली बसून कटिंग करते. आणि काय केलं, पीस कटिंग अस्तर कटिंग करून झाल्यावर पीस कटिंग करायला घेतले, बघू शकता तुम्ही. बाही कटिंग करायला घेतली, बाही कटिंग करून झाली माझी. आणि पाठीमागचा भाग कटिंग करायला घेतली, बघू शकता.
पाण्याकडे लक्ष ठेवतो रे.
पाठीमागचा भाग कटिंग करायला घेतले, बघू शकता. आणि मला एवढा त्रास होतोय ना, काय सांगू तुम्हाला, मला उभी राहण्याची ताकदसुद्धा नाही आहे, पण करते. कारण म्हणतात ना आपल्याला त्याची प पैशांसाठी आपल्याला काही ना काही काही ना काही करावंच लागतं. फक्त मी देवाला एवढीच विनंती करते की तुम्ही मला हिंमत द्या. मी स्वामी माऊलींना एवढी विनंती करते की स्वामी माऊली मला हिंमत द्या उभी राहण्याची, म्हणजे सदैव हात माझ्या डोक्यावरती असू दे. त्यानंतर मग मी साईड पीस कटिंग करायला घेतले, बघू शकता. आणि कटोरी कटिंग करायला घेतले. मग कटोरी तुम्ही कशी बसवा, फक्त क्रॉसमध्ये बसवायची तिला, तुम्ही कशी कटिंग करा, फक्त जो कपडा असतो ना तो क्रॉसमध्ये पाहिजे, तर कटोरी छान बसते माहिती का. फक्त क्रॉसमध्ये कपडा पाहिजे आणि कटोरी पण क्रॉसमध्ये ठेवा, तुम्ही कशी ठेवता क्रॉसमध्ये ठेवायची. त्यानंतर ब्लाऊज अर्ध स्टिचिंग झालं माझं. त्यानंतर मी पायपिंग लावायला घेतली, कारण माझ्या मोबाईलची चार्जिंग संपलेली होती, म्हणून मग मी व्हिडिओ मध्ये गॅप पडला आणि व्हिडिओ पण खूप मोठा झाला असता म्हणून मग मी पायपिंग घेतली. तर पायपिंगला कपडा घेतली मी दीड इंचाचा.
हम्म.
पायपिंग लावून झाल्यावर मग मी बाही लावायला घेतली. तर त्याच्या बाही लावायच्या आधी मला नाश्ता आला बघा, पास्ता केला माझ्या मुलाने. त्याला मी रेसिपी सांगितली आणि त्यानुसार केला पास्ता. तर पाणी पण आलेलं होतं, सगळंच घाई गडबड घाई गडबड. तर पास्त्याचा नाश्ता करत होती, बघू शकता तुम्ही.
या सगळ्याच्या मी पास्ता खायला.
त्याच्यामध्ये त्याला सांगितलं कांदा टमाटर सगळं वगैरे कर, फक्त तू लक्ष ठेवून करून घे असं सांगितलं त्याला, बघू शकता तुम्ही.
हे बघा, पास्ता बनवला आहे, बघू शकता तुम्ही. आज पास्ता बनवायची इच्छा झाली म्हणून पास्ता बनवला, भूक लागली म्हणून.
काही नाही, काही गोष्टी आपल्याला ॲडजस्ट करून घ्याव्या लागतात.
तर आज बघू शकता तुम्ही, या पास्ता खायला माझ्यासोबत.
बघा आपण घरातच बनवून खाल्लं ना तर कोणी नाही बोलत, पण आपण बाहेरून विकत आणून खाल्लं ना चार लोकांना किचकटते. त्यामुळे त्याच्यानंतर मग मी ब्लाऊज फिटिंग करायला घेतली. नाश्ता करून झाल्याच्यानंतर मग ब्लाऊज फिटिंग करायला घेतली, बघू शकता तुम्ही. ब्लाऊज फिटिंग करून घेतलं मी पहिले.
बघू शकतात. आणि ब्लाऊज फिटिंग करण्यासाठी कंडाचा माप घेत होते मी पुढे, कारण मला माहिती आहे माझे जेवढे पण परफेक्ट माप आहेत ना, ते मला बिना मापाचे फिटिंग करते मी. आणि आय घेतलं मग मी मशीनीचे करायला. पूर्ण ब्लाऊज रेडी झाल्यावर आय करते मशीनीला, कधी ब्लाऊजला कधी पण बघू शकतात. आणि माझ्या मशीनीचेच आय करते मी कधी पण, मी हात हाताने आय करत नाही, कारण ते ब्लाऊज तुटण्याची म्हणजे काही गडबडीमध्ये कधी पण ते तुटण्याची भीती असते, म्हणून मी मशीनीनेच करते. सो आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे, बघू शकतात तुम्ही आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे आणि किती छान दिसतंय ना. आणि त्यांना हे ब्लाऊज परफेक्ट बसेल अशी मी गॅरंटी घेते. आणि मी उद्या सांगेल तुम्हाला की त्यांना ब्लाऊज कसं बसलं काय बसलं, तर मी तुम्हाला नक्की सांगेल.
तुम्ही बघू शकतात हे ब्लाऊज रेडी झाला. माझा ब्लाऊज थोडा वेळ लागला ब्लाऊज शिवायला, बघू शकतात. आणि याला लेस लावली मी गोल्डन कलरची, बघू शकता तुम्ही गोल्डन कलरची. कारण का तर माझ्याकडे ऐन वेळेवर सिल्वर कलरची लेस नव्हती त्याच्यामुळे. पण नंतर मी त्यांना करून देणार आहे. बघू आता याच्याच साईडला मी सिल्वर कलरची लेस नंतर त्यांना लावून देणार आहे. त्यांना ना लेस आवडत नाही म्हणून मग मी त्यांना विचारलं लेस लावू की नको. आणि छोटीशी तोरी काढली, बघू शकतात तुम्ही. तर सो ब्लाऊज रेडी झालेलं आहे. आता साडी बाकी माझी फॉल पिडिंगची, तर चला. आता हे बघा, मी जेव्हा ब्लाऊज शिवते, ब्लाऊज स्टिचिंग करते त्यावेळेस काय करते ना, अशा बॉबिन आहेत ना बॉबिन, त्या मी दोन भरून ठेवते. आणि त्याच्यामधलं का धागा उरला समजा तर मग मी काय करते, फॉल पिडिंग जर फॉल पिडिंगला साडी आलेली असली तर मग मी बॉबिन अशी लावून घेते, म्हणजे धागा लावायची गरज पडत नाही. आणि जर नाहीच उरलं समजा मग मला धागा वापरावाच लागतो. तर चला आता मी साडी माझा, आणि मला हाताने लावायला फक्त पाच मिनटं लागतात बस. आणि मग हे झालं की लगेच मी ब्लाऊजाला हो काय करेल आणि कस्टमरला देऊन टाकेल. तर चला, फॉल मशीनने लावून झालेला आहे आणि हाता हाताने लावायचं आहे. हाताने फक्त मला पाच मिनटं लागतात बस. आणि चार व पावणे चार वाजलेले आहेत. तर चला, कोणी कोणी फॉल लावण्यासाठी ना पाट घेतं, पण मी ना माझ्याकडे पाट नाही त्याच्यामुळे. तर चला पटापट फॉल लावून घेऊया.
तर मी ब्लाऊज हाताने फॉल लावायला घेतलेला आहे आणि मला फॉल लावायला फक्त पाच किंवा दहा मिनटं लागतात फक्त हाताने फॉल लावायला. तर बघू शकतात तुम्ही. तर कसं असतात ना, काही गोष्टी अशा असतात की त्या आपल्याला खूप म्हणजे ॲडजस्ट कराव्या लागतात. आणि ते जे कस्टमर होते ते स्टेशनला गेलेले होते, त्यांना काही मुलाला कपडे घ्यायचे होते म्हणून मुलाला कपडे घ्यायचे होते म्हणून ते स्टेशनला गेलेले होते.
मी तो धागा सांगायचं होतं रे.
तर मला हे कसे करूनच पावणे चार वाजेपर्यंत द्यायचे होते म्हणून. तर चला बाय, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि पुढे बघा मी काय आणलेलं आहे, तर बघा.
हे बघा, हे मी काल शिंगाडे बनवलेले होते. हे दुपारी शिंगाडे बनवले मी संध्याकाळी. हे बघा, हे शिंगाडे आहेत. मी पहिल्यांदा घेतले शिंगाडे, मला माहिती नव्हतं त्याला शिंगाडे म्हणतात, तर पहिल्यांदा घेतले मी शिंगाडे. त्याला संध्याकाळी मी कुकरमध्ये पकवले, पण याला आहे ना एक किंवा दोनच शिट्टे होऊ द्यायचे, जास्त शिट्टे जास्त शिट्ट्या नाही होऊ द्यायचे, नाही ते असे नरम होऊन जातात खूप. तर चला बाय.